इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की पहिला मोठा सण येतो तो म्हणजे मकरसंक्रांत. हा सण हळदी कुंकू तिळगुळ देऊन तसेच पतंग उडवून देखील साजरा करतो. त्याचप्रमाणे या दिवशी सुगड पूजनालाही तितकेच महत्त्व आहे. या दिवसात शेतामध्ये जी पिके निघतात ती सर्व घटामध्ये भरून त्यांची पूजा केली जाते. यालाच आपण सुगड पूजन म्हणतो. काही ठिकाणी याला सुगड, बोळकी किंवा खण सुद्धा म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन किंवा खणाची पूजा अगदी योग्य आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची हे दाखवणार आहे. त्याबरोबरच ही पूजा कधी करायची, याचं पूजन कसं करायचं आणि दुसऱ्या दिवशी या सुगडांचं काय करायचं अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी आपल्या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मकरसंक्रांत हा सण 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी, नंतर संक्रांत आणि मग किंक्रांत. तसा तर हा सण रथसप्तमीपर्यंत चालतो. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकू करता येतं आणि किंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही लहान मुलांना बोरन्हाण घालता येतं. आता काही जण भोगीच्या दिवशी सुगड पूजन करतात तर काही जण मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करतात. प्रत्येक भागामध्ये पूजा करण्याची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असते. आज मी तुम्हाला आमच्या गावाकडे आमच्या पद्धतीने सुगड पूजन कसं केलं जातं हे दाखवणार आहे. सुगड म्हणजे मातीची लहान लहान मडकी. बऱ्याच भागामध्ये याला खण म्हणतात. संक्रांतीच्या दिवसांमध्ये तुम्हाला हे खण बाजारामध्ये सहज मिळून जातील. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या मातीचे सुगड घेतले जातात. तुमच्याकडे कोणते सुगड घेतले जातात ते सुगड आपण बाजारातून खरेदी करायचे आहेत. मात्र बाजारातून सुगड खरेदी करताना ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. हे सुगड आपण बाजारातून आणताना ते चुकूनही तुटलेले, फुटलेले, चिरलेले नसावे याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यामुळे खरेदी करतानाच आपण ते व्यवस्थित बघूनच खरेदी करायचे आहेत. बाजारामध्ये सुगड खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला त्या सुगडांची हळदी कुंकू लावून पूजा करायची असते. आधी सुगडांना हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर त्यामध्ये तीळ, तांदूळ आणि तिळगुळ टाकायचे आणि नंतर मग ते सुगड घरी घेऊन यायचे. कारण प्रत्येक वर्षी संक्रांतीला आधी नवा कोरा खण पूजायचा असतो आणि मग घरी आणल्यानंतर ते पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवायचे असतात. आता सुगड कधी खरेदी करायचे? काही जण भोगीच्या दिवशी पूजतात तर काही जण संक्रांतीच्या दिवशी पूजतात. तर ज्या दिवशी पूजा करायची आहे त्या दिवशी सकाळी पण तुम्ही आणले तरीही चालतील किंवा आदल्या दिवशी पण आणू शकता. फक्त आणल्यानंतर ते व्यवस्थित ठेवायचे, आपल्याकडून सुद्धा ते तुटता फुटता कामा नयेत. मग सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. देवघरातील देवांची पूजा झाल्यावरती आपण sugad pooja करायची आहे. आपल्या देवघरात जागा असेल तर आपण ही पूजा तिथेही मांडू शकतो, नसेल तर ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथे एक पाट मांडायचा, त्यावरती नवकोरं वस्त्र टाकायचं, सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करायचा आणि मग पुढील पूजा करायची. आपण अग्नीच्या साक्षीने पूजेला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण विघ्नहर्ता गणपती बाप्पांची पूजा करतो. तर पाटावरती आसन म्हणून थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे आणि त्यांची देखील हळद कुंकू अक्षता फुलं वाहून विधिवत पूजा करायची आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. जर आधीच आपण देवघरात दिवा लावला असेल, गणपतीची पूजा केली असेल तर ही वेगळी पूजा करण्याची गरज नाही. डायरेक्ट आपण सुगड पूजन करू शकतो. गणेशाची पूजा झाल्यानंतर बाप्पांना नमस्कार करून पुढील पूजेला सुरुवात करायची. पाटावरती 5 ठिकाणी मी अशा थोड्या थोड्या तांदळाच्या राशी ठेवत आहे. त्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहायचं आहे. त्यानंतर आपण जे खण घेतले होते तर त्या प्रत्येक खणाला आपल्याला हळदी कुंकाची बोटे ओढून घ्यायची आहेत किंवा फक्त हळदी कुंकू लावलं तरीही चालेल. हे सुगड खरेदी करताना प्रत्येक सुवासिनीचे 5 सुगड आणि 1 पंती अशा पद्धतीने खरेदी करायचं असतं. जर तुमच्या घरात 2 सुवासिनी असतील तर 10 सुगड आणि 2 पंत्या अशा पद्धतीने खरेदी करायचं. काही जण 7 पण सुगड घेतात, एक देवाचं आणि एक तुळशीचं असं म्हणून. आणि काही जण ह्या 5 पैकीच एक तुळशीजवळ ठेवतात, एक देवाजवळ ठेवतात. जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खरेदी करा. ही पूजा शक्यतो सकाळी करायची असते. आपली देवघरातील पूजा झाली की लगेच ही पूजा करायची, अगदी 5 मिनिटात होते. मी अशा पद्धतीने सर्व खणांना हळदी कुंकाची बोटे लावून घेतलेली आहेत आणि आपण ज्या तांदळाच्या राशी केल्या होत्या तर त्या प्रत्येक राशीवरती आपल्याला असा एक एक खण ठेवून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी खणाच्या गळ्याभोवती लाल पिवळा दोरा किंवा हळदी कुंकू लावलेला दोरा गुंडाळतात. आमच्या भागामध्ये तर दोरा गुंडाळला जात नाही, त्यामुळे मी गुंडाळलेला नाही. तुमच्या भागामध्ये तशी पद्धत आहे तर तुम्ही नक्कीच करू शकता. संक्रांतीच्या दिवसांमध्ये तिळगुळाला जास्त महत्त्व असतं, तर सर्वात आधी आपण या खणामध्ये थोडे थोडे तीळ टाकायचे आहेत, नंतर थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहेत, काही जण गहू पण टाकतात आणि नंतर मग यामध्ये तिळगुळ किंवा याला हलवा म्हणतात तर तो आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर बाकी सर्व भाज्या आपण या सुगडांमध्ये भरून घ्यायच्या आहेत. या दिवसांमध्ये जी पिकं निघतात तर ते सर्व भाज्या यामध्ये घातल्या जातात. मला आता या ठिकाणी एवढ्या भाज्या मिळालेल्या आहेत. त्यामध्ये मी घेवडा, ऊस, हरभऱ्याचे ओले घाटे, गाजर, बोरं, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा आणि हुरडा म्हणजे ज्वारीचं कोवळं कणीस हे घेतलेलं आहे. आता काही जण यामध्ये गव्हाच्या ओंब्या, पावटा, वांग, तिळाचे लाडू हे सर्व साहित्यसुद्धा घेतात. संक्रांतीच्या दिवसामध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य सहज मिळेल, तुम्ही ते घेऊ शकता. एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं. आता मी एक एक करून हे सर्व साहित्य सुगडांमध्ये भरून घेते. तुम्ही याऐवजी सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने सांगायचं झालं तर या सर्व भाज्यांचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि हे सर्व मिक्स करायचं आणि मग सुगडांमध्ये भरायला पण सोपं जातं आणि सुगडसुद्धा एकदम गच्च गच्च भरले जातात. छोटे छोटे तुकडे केले तर ते सर्व सुगडांमध्ये सहज भरता येतात.
गावाकडे संक्रांत अगदी छान पद्धतीने साजरी केली जाते, कारण आपल्याला हवं असेल ते सर्व साहित्य गावाकडे मिळतं. शहरामध्ये मिळत असेल की नाही माहिती नाही, पण भोगीसाठी किंवा ओवसा घेण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते सर्व साहित्य अगदी सहज उपलब्ध होतं. आणि तसाही मकर संक्रांतीचा सण महिलांसाठी खास विशेष असतो, कारण प्रत्येक स्त्रिया आपापल्या घरी एकमेकींना हळदी कुंकूसाठी बोलावतात, वाण देतात, तिळगुळ देतात, मंदिरात एकमेकींना ओवसायला जातात. अशी ही संक्रांत महिलांसाठी खूप खास असते. तर इथे मी एक एक करून सर्व सुगड असे भाज्यांनी भरून घेतले. त्यानंतर जी पंती होती त्यामध्ये आपण थोडेसे तीळ आणि तांदूळ मिक्स करून त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकून ते मधल्या सुगडावरती आपल्याला ही पंती ठेवायची आहे. आणि असे सर्व सुगड आणि पंती भरून झाल्यानंतर आपल्याला या सुगडांची पूजा करून घ्यायची आहे. प्रत्येक खणाला पंतीला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आपण जे काही वाण भरलं होतं तर या दिवशी त्याचीच पूजा आपल्याला करायची असते. ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात तर त्यांना याबद्दल बरीचशी माहिती नसते, तर त्यांच्यासाठी हा खूप उपयोगी व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर अशा प्रकारे मी सर्व खणांना हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला आता अक्षता वाहून फुले वाहायची आहेत. शेवटी आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी बरेच जण तिळगुळाच्या पोळ्या किंवा पुरणाच्या पोळ्या करतात, तर त्याचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तुमच्याकडे जे कोणते गोडाधोडाचे पदार्थ केले असतील तर त्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी तिळगुळाचा नैवेद्य दाखवून घेते. संक्रांतीच्या दिवशी आपल्या जवळपासच्या मंदिरात, शक्यतो विठ्ठल रुक्मिणीच्या किंवा रामसीतेच्या मंदिरामध्ये स्त्रिया एकमेकींना वौसायला जातात आणि बरेच जण तिथेच हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. सर्व आपली पूजा झाल्यानंतर शेवटी मनोभावे नमस्कार करायचा, आपल्या परिवारासाठी सुख शांती मागायची आहे, पतीसाठी दीर्घायुष्य मागायचं आहे. आपण जे वाण सुगडांमध्ये भरलं होतं म्हणजे भाज्या, ते थोडंसं शिल्लक राहिलं तर तसंच ठेवायचं. आलेल्या सुवासिनींना आपण ते ओटीमध्ये घालायचं असतं. आणि ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला हे सर्व सुगड एका कोऱ्या कपड्याने झाकून ठेवायचे असतात. म्हणजे आपलं वाण उघडं पडून द्यायचं नसतं, झाकून ठेवायचं असतं. असंच यामागचं काही कारण आहे. काही ठिकाणी अशी झाकून ठेवण्याची पद्धत आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही ठेवलं तरीही चालेल, असेल तर ठेवा. आणि आम्ही भोगीच्या दिवशी सुगड पूजन करतो, दिवसभर झाकून ठेवतो आणि संक्रांतीच्या दिवशी मग यातील आपल्याला एक सुगड असा पदर लावून उचलायचा दोन्ही हाताने आणि मग तो तुळशीमध्ये ठेवायचा असतो. तुम्ही तुळशीसाठी वेगळा सुगड खरेदी केला असेल तर तो तुम्ही ठेवायचा आहे. त्यानंतर एक सुगड आपल्या घरातील देवाजवळ किंवा आपल्या कुलस्वामिनीजवळ ठेवायचा आहे. आणि ओवसायला जाताना आपण जे ताट बरोबर नेतो तर त्या ताटामध्ये दोन सुगड आणि एक पंती ठेवली जाते. त्या पंतीमध्ये जे तीळ तांदूळ असतात त्यानेच आपण स्त्रियांना ओवसायचं असतं. आणि ताटामध्ये जे दोन सुगड ठेवलेले असतात ते रुमालाने झाकून ठेवायचे, तेही उघडे पडून द्यायचे नाहीत.
काही जण ज्या मंदिरात ओवसायला जातात विठ्ठल रुक्मिणीच्या वगैरे, तर त्या ठिकाणी ते सुगड दान केले जातात, म्हणजे ठेवले जातात. तशी तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही करू शकता. किंवा काही जण आपल्या घरी आलेल्या स्त्रियांच्या सुवासिनींच्या ओटीमध्ये हे सुगड घालतात. आमच्या इकडे सुवासिनींच्या ओटीमध्ये सुगड न घालता जे आपण वाण सुगडांमध्ये भरलं होतं ते ओटीमध्ये घालतात फक्त, आणि तेच वाण आम्ही ओवसायला जाताना घेऊन जातो आणि ज्या मंदिरामध्ये ओवसायला जाणार आहे त्या मंदिरामध्ये त्या देवीला ते वाण वाहतो. काही जण वाणासहित ते सुगड पण मंदिरात ठेवतात. आम्ही फक्त वेगळं वाण नेतो आणि मंदिरामध्ये ठेवतो, म्हणजे देवीला वाहतो. अशा प्रकारे संक्रांतीच्या दिवशी आपण मंदिरामध्ये ओवसायला जाण्यापूर्वी सर्वात आधी आपल्या देवघरातील देवांना ओवसायचं, त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीला, त्यानंतर आपल्या घरातील तुळशी मातेला ओवसायचं, त्यानंतर आपण ज्या मंदिरामध्ये ओवसायला जाणार आहोत त्या मंदिरातील देवीला ओवसायचं आणि नंतर मग स्त्रियांनी एकमेकींना ओवसायचं असतं. आपल्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार करायचा आणि सुगडामधलं वाण असेल किंवा उरलेलं वाण असेल तर ते आपल्या घरी आलेल्या हळदी कुंकासाठी स्त्रिया असतील तर त्यांच्या ओटीमध्ये घालायचं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन किंवा खणाची पूजा कशी करायची हे दाखवलेलं आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.